जी काय करायचंय ना हे तू यासाठीच करायचंय.
हा पण आता ते
अहो का शेळ्यांना पाणी पाहिजे आहो तुम्ही?
अरे पुरीला फी भरायची,
काय झालं तिला? कोण तोंड वटरायला
फी भरायची तिच्या शाळेची.
बरायची मग आता ते तुम्हालाच बघावं लागेल.
मालकाकडून पैसे घेतो ना,
नाही तर आज आई म्हणले ती बसूनच देणार नाही. आता कसं करू?
तू काळजी नको करू, मी मालकाकडून घेतो. मालकाकडे जातो, मालकाला म्हणेन पैसे लागत मला, द्या मला पैसे.
पैसे पैसे मागतो, पैसे हा?
हो मालक, अहो नका ना असं करू मालक, अहो नका असं करू मालक, हाणू नका, हाणू नका मालक, ऐका ना, अहो हाणू नका, हाणू नका, हाणू नका, ऐका ना, अहो नका असं नका करू मालक, नका हाणू हाणू नका हो.
हा. पैसे पाहिजे तुम्हाला? पैसे पाहिजे, पैसे पाहिजे. हा हा झाडाला पैसे झाडाला पिकतात काय? होय हा? पहिली उचल पिटले तर रुपये भेटणार नाही.
पण काही करा पण हाणू नका ना तुम्ही असं गरिबांना एवढा अत्याचार.
पैसे मागायला लाज नाही वाटत का?
गणपाला मारलं?
हा ना, लय मारलं राव.
तर मग नुसते पैसे मागितले म्हणून हाणलं काय?
अहो लय खाली पाडून लाथा बुक्क्या मारल्या त्याला.
काय कोटाना केला हे निलेशला? आजच आजच थांबवलाय तिथं, तर लगेच यांनी मारामारी चालू केली का?
लय आणलं बघायला मला पण पाठी वळायला.
आता का मलाच निस्तरावं लागन ही. चल बर, तुला बी हाणलं का?
लय लय आणलं.
चल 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 बघू आपण, चल.
मला हाकलून दिलं. मला पैसे आल्याशिवाय येऊ नका.
आई आता काय करावा? जाऊ दे, रडू नको तू, रडू नको,
सगळे पोरं हसत होते मला.
जाऊ दे, नको रडू. बाबा येते, बाबा आले तर विचारते मी त्यांना नेमकं काय झालंय काय नाही म्हणून. अयो बाबा आले वाटते बघ. काय हो तुम्ही लयच वाकडे चालायला लागले?
ते गेलो मालकाला पैसे मागितले, त्या मालका बारक्या मालकाने हाणलं ते.
हाणलं?
हा पैसे मागितले म्हणून
अयो एवढं कष्ट करून मी.
एवढं त्याच तिथे कष्ट करून त्या मालकाने बारक्या मालकाने हाणलं.
काय झालं आबा?
आजच इथं थांबलास आणि लगेच मग तू कामगारांना हाणायला लागलास म्हणल्यावर.
पाडू पाडू आणलं आम्हाला यांनी.
आबा बघा, काम तर कसे करतात आणि आले की एक तर आले उशिरा, वरून मागितले पैसे. मग
अरे
अहो दोन
मला
मग पैसे ते आपल्याला नाही मागणार, मग कुणाला मागणार?
म्हातारे काढले.
आपल्याकडे काम करते ती.
अहो पण तुम्ही दिवशीच म्हणलो त्यांना उचली दिल्यात माझ्या, तुम्ही पैसे दिले ते आबा.
ठीक आहे ना, पण त्यांची जर गरज आपण केली तरच आपल्या गरजेला येतात ना ती.